हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण क्षेत्रात क्रांती केलेले थोर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, वाटेगावचे भूषण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर देशभक्त बर्डे गुरुजी, आमचे काका स्वर्गीय अशोकदादा बर्डे, ज्येष्ठ समाजसेवक स्वर्गीय बाबासाहेब पाटील भाऊ व आपल्या वाटेगावमधील सर्वच ज्येष्ठ आमचे आम्हाला सोडून गेलेले स्वर्गीय गोविंद मास्तर व सर्वच कार्यकर्ते यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आज जिल्हा परिषद निवडणूक 2026 ते 2031च्या निमित्ताने आपण या बैठकीमध्ये आपल्या समवेत आपल्यास मार्गदर्शन करण्यास उपस्थित असणारे आपले सर्वांचे, आपले शिराळचे आवडते कार्यसम्राट आमदार आदरणीय सत्यजित भाऊ देशमुख व आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ ज्योतिताई पाटील यांचे दीर श्री सुहास पाटील दादा व आपल्या पंचायत समिती गणाचे वाटेगावचे आपले सर्वांचे लाडके श्री हेमंत भैया मुळीक व सर्वच मान्यवर यांच्यासाठी सुरुवातीला एक खुलासा करतो. आपण या निवडणुकीस सामोरं जाताना वेगवेगळ्या घटना घडल्या, त्याचं उहापोह इथे करण्याची आता वेळ नाही. आता निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे. या संपूर्ण निवडणुकीस मी आदरणीय सत्तूभाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखालीच चालत आलेलो आहे. या निवडणुकीच्या दरम्यान मी या काकांच्या सूचनेप्रमाणे या पक्षास कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पाठिंबा दिला असला तरी या पक्षामध्ये गेले 2 इलेक्शन वाटेगावने भरघोस मताधिक्य दिलेलेच आहे आणि या पक्षामध्ये आधीच कार्यरत असणारे आपले काकासाहेब ठोंबरे यांनी जी सभा आयोजित केली आहे, श्री प्रदीप साठे दादा, श्री राहुल पाटील दादा, श्री समीर भैया, श्री श्री जयवंत नांगरे दादा व सर्वच सर्वच हेमंत भैयांचे कार्यकर्ते श्री राजेश पाटील दादा, श्री नानासाहेब अवताडे दादा, सर्वच कार्यकर्ते या सर्वांच्यासाठी व आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी व आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्री दीपक जाधव, श्री अभिजित मुळीक या सर्वांना व आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सूचना आहे, कोणत्याही स्वार्थासाठी ही निवडणूक आपण पाठिंबा देत नाहीये. आपण सर्व जुने कार्यकर्ते यांच्या मागून आम्ही येणार आहोत आणि त्या सर्वांची प्रगती करतच आपण सर्व वाटेगावचा विकास करण्यासाठीच मी या पक्षामध्ये पाठिंबा दिलेला आहे. तो वैयक्तिक कोणताही स्वार्थ, कोणत्याही घटना, अटी शर्ती अशा खोट्या कल्पनांना तुम्ही थारा देऊ नका. आपण सर्वांनी एकत्रितपणे या निवडणुकीत सामोरं जायचं आहे. दुसरे आव्हान, आपल्या या निवडणुकीमध्ये विरोधक जरी एक मत मागत असतील, परंतु आपण मात्र आपल्या दोन्ही उमेदवारांसाठी दोन्ही मत मागायचे आहेत. आपले जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ ज्योतिताई पाटील व आपले पंचायत समितीचे उमेदवार श्री हेमंत भैया मुळीक या दोघांनाही कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी आपण आजपासून पुढील प्रचार यंत्रणेमध्ये एकदम जागरूक राहून, सर्वांनी जागे राहून, वेळोवेळेला निरोप असो नसो, सर्वांनी आपापल्या भागात आपलं घर, आपली भावकी, आपले मित्रपरिवार यांच्याजवळच थांबणे. एकमेकाच्या गल्लीबद्दल चर्चा करण्यापेक्षा आपल्या जवळचं मतदान कसं शाबूत ठेवता येईल एवढंच आपण काम करावे अशी नम्र विनंती आहे. व विरोधकांच्या कोणत्याही भूलथापा या आमिषांच्या बद्दल आपणच चर्चा करू नये व कोणावरही टीका करू नये. एखादा मेसेज व्हॉट्सअपवर आला तर जरुरी नाही तो फॉरवर्ड करत बसायचं, हे काय ते काय. आपलं आपण मनात ठेवायचं आणि आपल्या पार्टीचं काम सांगत राहावं. कोणताही संघर्ष होऊ देऊ नका. कोणत्याही गाड्यांच्या मागे पुढे पळू नका. आपल्या गल्लीत थांबा. महिला भगिनी ह्या कमळाच्या पाठीमागे फार पूर्वीपासून आहेत. लाडक्या बहीण योजना व भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सर्व विकासाच्या योजनांच्यामुळे आपल्याला भरघोस मतदान होतच आहे. त्याला आपण सर्वांनी अजून जास्ती होण्यासाठी मतदान सकाळी 12च्या आत जास्तीत जास्त स्वतःचं मतदान करायचं. मी संध्याकाळी करेन वगैरे अशी भूमिका न ठेवता सकाळच्या सत्रात जास्तीत जास्त मतदान करून घ्या व वाहनांचा वापर करून सर्वांनी, सर्व वयस्कर व्यक्तींना सर्वांनी स्वयंसेवकांनी मदत करावी अशी मी सर्वांना आवाहन करतो. व आज संध्याकाळी गाड्या आहेत, सर्वांनी रेठरे धरण येथील सभेस संध्याकाळी 7 वाजता जाहीर सभा, शेवटची सभा आहे प्रचार, सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करतो व मला दोन शब्द बोलण्यास दिले याबद्दल मी आभार मानतो.